नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण जैन धर्माचे 23वे तीर्थंकर मानले जाणारे भगवान पार्श्वनाथ यांचा जन्म, प्रवास, तसेच त्यांनी केलेले चार गणांची स्थापना, तसेच त्यांचा जीवन आणि संदेश, त्यांची तपश्चर्या, समर्पण आणि त्यांची व्रत, उपासना याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. भगवान पार्श्वनाथ जैन धर्माचे 23वे तीर्थंकर मानले जातात. त्यांचा जन्म अरिष्टनेमीच्या 1000 वर्षांनी इक्ष्वाकू वंशात पौष महिन्याच्या कृष्ण पक्ष एकादशीला झाला होता. त्यांना 30 वर्षांचे असताना एक दिवस राज्यसभेत ऋषभदेव चरित ऐकून वैराग्य प्राप्त झाले. भगवान पार्श्वनाथ यांना क्षमाशील व सामाजिक क्रांतीचे प्रणेते मानले जाते. त्यांनी अहिंसेच्या तत्वाला लोकांपर्यंत पोहोचवून सामाजिक जीवनात प्रवेश दिला. ही खूप मोठी क्रांती आहे. त्यांचे म्हणणे इतके होते की प्रत्येक व्यक्तीबाबत मनात कल्याण व करुणेची भावना असली पाहिजे. यांचा जन्म वाराणसी, काशी, उत्तर प्रदेश येथे इक्ष्वाकू वंशात झाला. त्यांचे पिता राजा अश्वसेन होते. अश्वसेन काशी जनपदाचे राजे होते. तीर्थंकर पार्श्वनाथ यांचा जन्म सुमारे 2900 वर्षांपूर्वी वाराणसी येथे झाला. वाराणसीमध्ये अश्वसेन नावाचा इक्ष्वाकू वंशाचा राजा होता. त्याची राणी वामा हिने पौष कृष्ण एकादशीच्या दिवशी एका प्रतापी पुत्राला जन्म दिला, ज्याच्या अंगावर नागाचे चिन्ह होते. गरोदरपणात वामादेवीला एकदा स्वप्नात साप दिसला होता, म्हणून त्या मुलाचे नाव पार्श्व ठेवले गेले. त्यांचे सुरुवातीचे आयुष्य राजपुत्र म्हणून व्यतीत झाले. एके दिवशी पार्श्वाने आपल्या वाड्यातून पाहिले की पुरवासी पूजेचे साहित्य घेऊन दुसरीकडे जात आहे. तेथे गेल्यावर त्याने पाहिले की एक तपस्वी पंचाग्नी जाळत आहे आणि अग्नीत सर्पांची जोडी मरत आहे. तेव्हा पार्श्व म्हणाले, निर्दयी धर्माचा काही उपयोग नाही. जैन पुराणानुसार भगवान पार्श्वनाथ यांना तीर्थंकर बनण्यासाठी तब्बल 9 जन्म घ्यावे लागले. पूर्वजन्मीचे पुण्य आणि 10व्या जन्माच्या तपश्चर्येनेच ते 23वे तीर्थंकर बनले. पुराणानुसार पहिल्या जन्मी मरुभूमी नावाचे ब्राह्मण झाले. दुसऱ्या जन्मात वज्रघोष नावाचा हत्ती, तिसऱ्या जन्मात स्वर्गातील देवता, चौथ्या जन्मात रश्मिवेग नावाचा राजा, पाचव्या जन्मात देव झाले, सहाव्या जन्मात वज्रनाभी नावाचे चक्रवर्ती सम्राट, सातव्या जन्मात देवता, आठव्या जन्मात आनंद नावाचे राजा आणि नवव्या जन्मात स्वर्गाचे राजा इंद्र झाले. यानंतर 10व्या जन्मात तीर्थंकर बनले. भगवान पार्श्वनाथ वयाच्या 30व्या वर्षीच गृहत्याग करून संन्यासी झाले. पौष महिन्याच्या कृष्ण एकादशीला त्यांनी दीक्षा घेतली. 83 दिवस कठोर तपश्चर्या केल्यानंतर 84व्या वर्षी त्यांना चैत्र कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी सम्मेद पर्वतावर घातकी झाडाच्या खाली कैवल्य ज्ञानाची प्राप्ती झाली. श्रावण शुक्ल सप्तमीला पारसनाथ पर्वतावर त्यांचे देहावसान झाले. या पर्वताला सम्मेद शिखर म्हटले जाते. हे तीर्थक्षेत्र भारताच्या झारखंड प्रदेशातील गिरिडीह जिल्ह्यात मधुबन येथे आहे. काशीमध्ये 83 दिवसांच्या कठोर तपश्चर्येनंतर 84व्या दिवशी त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले. त्यांनी पुंद्र, ताम्रलिप्त इत्यादी अनेक देशांना भेटी दिल्या. ताम्रलिप्तामध्ये त्यांचा शिष्य झाला. पार्श्वनाथांनी चतुर्विध संघाची स्थापना केली. त्यात मुनी, आर्यिका, श्रावक, श्राविका आहेत आणि आजही जैन समाज याच स्वरूपात आहे. प्रत्येक गण गांधाराखाली काम करत असे. सर्व अनुयायी पुरुष किंवा महिला समान मानले गेले. सारनाथ जैन आगम ग्रंथात सिंहपूर म्हणून प्रसिद्ध आहे. येथे जैन धर्माचे 11वे तीर्थंकर श्रेयांसनाथ यांचा जन्म झाला आणि त्यांनी त्यांच्या अहिंसा धर्माचा प्रचार केला. ज्ञानप्राप्तीनंतरच तीर्थंकर पार्श्वनाथ यांनी जैन धर्माच्या चार मुख्य व्रतांची शिकवण दिली: सत्य, अहिंसा, अस्तेय आणि अपरिग्रह. जैन धर्मानुसार भगवान पार्श्वनाथ यांचे प्रतीक चिन्ह सर्प, चैत्यवृक्ष, धव, यक्ष, मातंगी, यक्षिणी कुष्मांडी आहे. त्यांच्या शरीराचा रंग निळा आहे व चिन्ह सर्प आहे. पार्श्वनाथांच्या यक्षाचे नाव पार्श्व आणि यक्षिणीचे नाव पद्मावती देवी आहे. भगवान महावीर सुद्धा याच पार्श्वनाथांच्या संप्रदायाचे होते. ते भगवान महावीर यांच्या अगोदर 250 वर्षे आधी होऊन गेले. कल्पसूत्रानुसार पार्श्वनाथ यांचा जन्म महावीर स्वामींच्या 250 वर्षापूर्वी अर्थात इसवी सन पूर्व 777 मध्ये झाला होता. आता आपण पाहूया पार्श्वनाथांनी चार गणांची निर्मिती केली. भगवान पार्श्वनाथ यांनी चार गणांची स्थापना केली होती. प्रत्येक गण एका गणप्रमुखाच्या हाताखाली काम करत होता. त्यांच्या गणप्रमुखांची संख्या 10 होती. आर्यदत्त स्वामी त्यांचे पहिले गणप्रमुख होते. त्यांच्या अनुयायींमध्ये स्त्री व पुरुषांना समान महत्त्व होते. भगवान दिगंबर धर्मानुसार असे सांगितले जाते की ते बालब्रह्मचारी होते.
श्वेतांबरातील एक धडा याचे समर्थन करतो, परंतु दुसऱ्या धड्यात त्यांना विवाहित मानले गेले आहे. याच प्रकारे त्यांची जन्मतिथी, आई-वडिलांचे नाव यामध्येही मतभेद दिसून येतात. शेवटी आपले निर्वाण जवळ आले आहे हे जाणून श्री सम्मेद शिखरजी झारखंडमधील पारसनाथ टेकडी येथे गेले, जेथे श्रावण शुक्ल सप्तमीला त्यांना मोक्ष प्राप्त झाला. भगवान पार्श्वनाथांच्या वैश्विकतेचा सर्वात मोठा पुरावा म्हणजे आजही सर्व तीर्थंकरांच्या मूर्ती आणि प्रतीकांमध्ये पार्श्वनाथांचे प्रतीक सर्वोच्च आहे. आजही पार्श्वनाथांच्या अनेक चमत्कारिक मूर्ती देशभरात विराजमान आहे, ज्याची गाथा आजही जुने लोक सांगतात. असे मानले जाते की महात्मा बुद्धांचे बहुतेक पूर्वज देखील पार्श्वनाथ धर्माचे अनुयायी होते. आता आपण पाहूया पार्श्वनाथ भगवानांचे जीवन आणि संदेश. त्यांनी दिलेले जीवनातील काही महत्त्वाचे दृष्टांत. 1. सत्य आणि अहिंसा. भगवान पार्श्वनाथ हे सत्य बोलण्याचे आणि अहिंसा पाळण्याचे सर्वात मोठे प्रतीक होते. त्यांनी सत्य बोलण्याचे आणि शारीरिक तसेच मानसिक हिंसा टाळण्याचे महत्त्व शिकवले. 2. तपश्चर्या आणि समर्पण. पार्श्वनाथ यांनी कठोर तपश्चर्येद्वारे आत्मज्ञान प्राप्त केले. त्यांनी वयाच्या 30व्या वर्षी संसाराचा त्याग करून तपस्वी जीवन सुरू केले. त्यांची जीवनशैली प्रत्येकाला सुसंस्कारित जीवन जगण्याची प्रेरणा देते. 3. पंचमहाव्रतांचे पालन. पार्श्वनाथ भगवानांनी जैन धर्मात पंचमहाव्रतांचे महत्त्व सांगितले. सत्य बोलणे, अहिंसा पाळणे, चोरी न करणे, ब्रह्मचर्य पाळणे आणि अपरिग्रह म्हणजे संपत्तीचे संकलन न करणे. या पद्धतीने जीवन केल्यास मानवाचे आत्मबोध साधता येते. 4. प्रकृती आणि प्राणीमात्रांची काळजी. पार्श्वनाथ भगवान यांनी समजला की प्रकृती आणि प्राणीमात्रांचे संरक्षण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ते एक नैतिक जीवन पद्धतीचे पालन करीत. कोणत्याही प्रकारची हिंसा किंवा अत्याचार न करता जीवन जगण्याचे तत्त्वज्ञान मानत. आता आपण पाहूया पार्श्वनाथ जयंतीचे धार्मिक महत्त्व. स्मरण आणि पूजा अर्चा. पार्श्वनाथ जयंतीच्या दिवशी जैन मंदिरात विशेष पूजा आणि उपासना केली जाते. भक्तगण पार्श्वनाथ भगवानचे ध्यान करतात आणि त्यांच्या जीवनातील आदर्श व विचारांचे स्मरण करतात. व्रत आणि उपासना. या दिवशी अनेक जैन भक्त व्रत घेतात, उपास्य देवतेची पूजा करतात आणि विशेष तपश्चर्येचा व्रत पाळतात. यामुळे त्यांचे जीवन अधिक शुद्ध आणि उच्च दर्जाचे होण्यास मार्ग खुला होतो.
3. दान आणि सेवा. जैन धर्मानुसार पार्श्वनाथ जयंती ही दानधर्म आणि समाजसेवा करण्याचा दिवस आहे. जैन भक्त अनेक ठिकाणी गरीब आणि गरजू लोकांना मदत करतात, तसेच धार्मिक संस्थांमध्ये दान देतात. सत्य आणि अहिंसा पंथाचा प्रसार. या दिवशी सत्य, अहिंसा आणि शांतीचा प्रचार केला जातो. जैन धर्मात असलेल्या अहिंसा आणि सत्याच्या तत्त्वज्ञानाचा प्रचार करण्यासाठी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.